पुणे से नांदेड़ है 4:30 बजे, वो उस पर बुक कर दो. आपकी उसकी गारंटी नहीं रही अभी 5 बजे की.
पुणे से है सर.
तो फिर यहाँ तो आप कर दो ना, फिर आपकी एयरलाइंस है ना.
आम्ही इथे बँगलोर एअरपोर्टला सर्व नांदेडचे प्रवासी, आम्ही बँगलोर ते नांदेड हा असा प्रवास फ्लाईट बुक केली होती स्टार एअरसोबत आणि इथे आम्ही 70 ते 80 प्रवासी आहोत. तुम्ही पाहत पाहत आहे ते काउंटरला जे आहेत सर्व प्रवासी खूप त्रस्त झालेले आहेत. सकाळी 8 वाजून 10 मिनिटाची जी फ्लाईट होती ती रिस्केड्यूल होऊन आत्ता 10 वाजता जाणार असं सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा रिस्केड्यूल करून त्यांनी 5 वाजता असं सांगताय, बट त्याची पण काही खात्री देत नाही आहेत. तर यामुळे इथे सर्व प्रवासी अटकलेले आहेत. तुम्ही वाटलं तर सरांना पण बोलू शकता वाटलं तर. सर, फ्लाईटबद्दल तुम्ही काय सांगू शकता? ते काय अपडेट देतात?
आम्ही जवळपास सकाळी 4 वाजतापासून इथे अवेलेबल आहोत आणि ते प्रत्येक वेळा म्हणतात की अर्ध्या घंट्यात, एक घंट्यात आम्ही अपडेट देऊ, पण शेवटी त्यांनी अपडेट पण नाही दिलं. जेव्हा आम्हाला 3 घंटे वेट केल्यानंतर त्यांना सांगितलं की 5 वाजता तुमची, त्यांनी सांगितलं पण नाही. ॲक्च्युली आम्हाला मेल आला की फ्लाईट तुमची डिले झाली 5 वाजता आणि त्यांना 5 वाजताबद्दल विचारलं तर ते त्यांचं पण ते शुअरिटी देत नाही आहे.
Any other arrangement?